अगदी झटपट होणारी त्याचबरोबर पंधरा दिवस टिकणारी लसूणी चटणी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता इथं लसूणी चटणी बनवण्यासाठी इथं मी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं तुम्ही बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची कोणतीही लाल सुकी मिरची वापरू शकता. आता ही मिरची मी एक तासभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. आता ही भिजवून घेतलेली मिरची जी आहे ती आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. त्यासाठी आपण यातलं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे. आता यातलं पाणी जे आहे ते आपण काढून टाकलेलं आहे. आता ह्या सुक्या मिरच्या ज्या आहेत भिजवून घेतलेल्या त्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या यामध्ये टाकायच्या आहेत आणि झाकण लावून आता ही मिरची जी आहे याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जाडसर न ठेवता छान अशी आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. मिरची भिजवून घेतल्यामुळं छान अशी त्याची बारीकसर अशी पेस्ट होते. त्यानंतर त्या कढईमध्ये मी मोठे दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं. जिरं चांगलं फुललं की मग यामध्ये आपण मिक्सरला वाटून घेतलेली मिरची जी आहे ती टाकून घ्यायची आहे. आता इथं मी तेलाचा वापर केलेला आहे. तेलाऐवजी इथं तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता, त्याच्यामुळे सुद्धा चटणीची चव आहे ती अजूनच वाढते. आता हे आपल्याला छान असं तेलामध्ये मिक्स करून घेतलं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं. त्याचबरोबर एक टीस्पून इथं धणे पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर एक टीस्पून इथं मी साखर टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दहीसुद्धा यामध्ये टाकू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असं या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला ही चटणी जी आहे ती दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवर छान अशी शिज शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून ह्यातला जो पाण्याचा अंश आहे तो कमी होईपर्यंत आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपण ही चटणी जी आहे ती मंद आचेवर छान अशी शिजवून घ्यायची आहे. जशी जशी चटणी शिजली जाईल तसं छान असं तेल सुटू लागेल. दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवर आपण ही चटणी जी आहे ती शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा याचा बदललेला आहे. आणि आता आपली ही चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही चटणी आता एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आपली झटपट होणारी चविष्ट आणि पंधरा दिवस टिकणारी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, कशासोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.